खोपोली विकास आराखड्यातील डंपिंग ग्राउंडला माजी नगरसेवक मंगेश दळवींचा कडाडून विरोध. खोपोली प्रतिनिधी सुजाता यादव. खोपोली नगर परिषदेने नव्याने प्रसिद्ध केलेल्या विकास आराखड्यात लौजी सुभाषनगर विभागात नव्याने डंपिंग ग्राउंड प्रस्तावित केले असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याने खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक तथा सभापती मंगेश दळवी यांनी या डंपिंग ग्राउंडला कडाडून विरोध केला असून तशी लेखी हरकत नोंद केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार खोपोली शहराचा प्रारूप विकास योजनेनुसार दोन हजार एकोणीस रोजी सहाय्यक संचालक नगररचना, रायगड अलिबाग यांची नेमणूक झाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली नगर परिषदेचा नवीनतम विकास आराखडा अकरा दोन छेद दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केला आहे. या आराखड्यात मौजे लवेज येथील सिटी सर्वे नंबर सहाशे सहासष्ट, सहाशे अडुसष्ट, सहाशे सत्तर, सहाशे बहात्तर व सर्वे नंबर तेवीस या जमिनीवर एस डब्ल्यू एम एफ सार्वजनिक उपयोगी क्षेत्र अर्थात डम्पिंग ग्राउंडचे आरक्षण टाकले आहे. अचानकपणे या ठिकाणच्या साधारण वीस एकरच्या जागेत डम्पिंग ग्राउंडचे आरक्षण टाकल्याने आसपासच्या लौजी, चिंचवली, सुभाषनगर तसेच या विभागातील शाळांमधील विद्यार्थी या सर्वांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या गंभीर प्रकरणाबाबत येथील स्थानिक लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक, सभापती तथा सामाजिक कार्यकर्ते मंगेश दळवी यांनी तीव्र संताप व्यक्त करत माननीय सहाय्यक संचालक नगररचना अलिबाग रायगड येथील अधिकाऱ्यांनी स्थानिकांना विचारात घेतले का, दवंडी दिली का, असे अनेक प्रश्न विचारात या डम्पिंग ग्राउंडला कडाडून विरोध केला असून पूर्वीचे डम्पिंग ग्राउंड असताना नव्याने डम्पिंग ग्राउंडच्या निर्मितीचा कायदाच समोर येत नाही, तेव्हा हे डम्पिंग ग्राउंड होता कामा नये यासाठी मंगेश दळवी यांनी प्रशासनाकडे लेखी हरकत संबंधित खात्यांमध्ये जमा केल्या आहेत.